मित्रांनो, महाराष्ट्रात एक नवीन प्रोजेक्ट होत आहे एक्सप्रेसवेचा, ज्याचा की एकूण खर्च आहे तो अठरा हजार कोटीचा असणार आहे आणि हा प्रोजेक्ट तीन वर्षात पूर्ण होईल आणि कृषी क्षेत्राला या माध्यमातून मोठा फायदा होईल. तर याचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही हा प्रोजेक्ट वाढवण बंदर आणि इगतपुरी यांच्यातील अंतर कमी करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी द्रुतगती महामार्ग बांधण्याचा प्रयत्न प्रकल्प सुरू करण्यात आला आहे आणि या महामार्गाचा उद्देश वाढवण बंदर आणि इगतपुरी यांच्यातील अंतर केवळ एका तासात पार करण्याचं आहे. वाढवण बंदर आणि इगतपुरी यांच्यातील अंतर कमी करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी द्रुतगती महामार्ग बांधण्याचा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे आणि या प्रकल्पाला महामार्गाचा उद्देश वाढवण बंदर आणि इगतपुरी यांच्या दरम्यानचं अंतर कमी करणे हे आहे. या प्रकल्पामुळे दोन्ही ठिकाणामधील कनेक्टिव्हिटी सुधारली जाईल आणि अठरा एकशे अठरा किलोमीटर लांबीच्या या महामार्गाचे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच M S R D C करणार आहे आणि हा मार्ग जो आहे मुंबई सुरत समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार आहे, जो नंतर चारोटी इगतपुरी दरम्यान त्र्याऐंशी पॉईंट अडतीस किलोमीटर लांबीच्या मार्गापर्यंत पुढे जाणार आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे, कारण या मार्गामुळे मुंबई आणि पालघर जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला मोठा हातभार लागेल. यामध्ये पालघरमधील तेहतीस तर नाशिकमधील नऊ गावांचा समावेश आहे. यातून महामार्ग जात.